गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
वकिलाला चाकू दाखवत नशा करण्यासाठी पैसे मागणाऱ्या तरुणाला वकील आणि त्याच्या मित्राने हिंमत दाखवत पकडून मध्यवर्ती पोलिसांच्या स्वाधीन केलाय. उल्हासनगर कॅम्प तीन मधील सिंधू युथ सर्कलजवळ पेशाने वकील असलेले अरुण कृपलानी हे राहतात. ते त्यांच्या दुपारच्या सुमारास त्यांच्या मित्राबरोबर बावीस सेक्शन येथील रेश्मा किराणा स्टोअर समोर गप्पा मारत उभे होते. त्यावेळी तिथे पवन मकवाल हा अट्टल गुन्हेगार आला. त्याने अनिल यांच्याकडे नशा करण्यासाठी पैशांची मागणी केली. त्याला अनिल यांनी नकार दिल्यावर चिडलेल्या पवन याने चाकूने धमकावत जीवेठार मारण्याची धमकी दिली. त्यावेळी अनिल यांनी हिंमत दाखवत पवन याच्या हातातील चाकू काढून घेत असताना झटापट होऊन पवनच्या डोक्याला दुखापत झाली. त्याला पकडून ठेवत अनिल यांनी पोलिसांना बोलावून घेत पवन याला पोलिसांच्या स्वाधीन केलं. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत पवन याला अटक करण्यात आली आहे.
अ, दिनांक सतरा रोजी उल्हासनगर तीन परिसरामध्ये अ, अरुण अ, पवन अ, पवन नकवाल नावाचा आरोपी अ, तो हातात शस्त्र घेऊन फिरत होता आणि त्यानं त्या अरुण कृपलानीला वेपन दाखवलं आणि धमकी दिली. अशी खबर प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी अ, ताबडतोब त्याला अ, त्याला घेऊन आले. अ, त्याच्यावरती गुन्हा दाखल केला. त्यांनी त्या परिसरामध्ये दहशत माजवली होती. त्या दहशतीमध्ये आजूबाजूची दुकानं आणि लोकांनी घरेही बंद केली होती. तिथं दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यावरून त्याला अ, आम्ही अटक केलेली आहे. त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. तो सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे.
सर, आरोपीची काय पार्श्वभूमी?
अ, त्याच्यावर पूर्वी पण असे बॉडी ऑफेन्सचे गुन्हे दाखल आहेत. अ, त्या अ, त्या अनुषंगाने त्याच्यावरती अ, कडक प्रतिबंधक कारवाई करण्याची आम्ही अ, योजलेली आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji.
अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.